नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण पावसाळा स्पेशल गरमागरम आणि कुरकुरीत असे मूग डाळीचे वडे बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर मूग डाळीचे वडे बनवण्यासाठी या ठिकाणी मी मोजून एका वाटीने एक वाटी आणि वजनाने 250 ग्राम इतकी मूग डाळ 6 तास पाण्यामध्ये भिजत घातली होती. तर 6 तासामध्ये तुम्ही बघू शकता मूग डाळ आता छान भिजलेली आहे. आता डाळीमधील पाणी काढण्यासाठी आपल्याला एक बाउल घ्यायचा आणि बाउलवरती एक चाळणी ठेवायची. चाळणीमध्ये डाळीसोबत आपली मूग डाळ आहे ती काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर या डाळीमधील एक्स्ट्राचं पाणी निघण्यासाठी आपल्याला ही डाळ 10 मिनिटं या चाळणीमध्येच ठेवून द्यायची आहे. तोपर्यंत आपण वड्याचं वाटण तयार करून घेऊ. वाटण तयार करण्यासाठी 2 चमचे धने, 1 चमचा जिरे, 1 चमचा सोप, 2 ते 3 अद्रकचे तुकडे, 10 ते 15 लसूण पाकळ्या आणि 6 ते 7 हिरव्या मिरच्यांचे तुकडे घेतले. घेतलेले सगळे मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि पाणी न टाकता मिक्सर चालू बंद करत या मसाल्याचं जाडसर वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मसाल्याचं वाटण मी तयार करून घेतलं. वाटण ग्राइंड करत असताना हे वाटणमध्ये आपल्याला 2 ते 3 वेळा चमच्याने मिक्स करायचं आणि ग्राइंड करून घ्यायचे. बघू शकता छान जाडसर वाटण तयार झालं. तयार झालेलं वाटण आपल्याला ज्या ताटामध्ये आपलं वड्याचं पीठ भिजवायचं आहे त्याच ताटामध्ये ग्राइंड केलेलं वाटण काढून बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला डाळीला सुद्धा आता ठेवून 10 मिनिटं झाली. 10 मिनिटांमध्ये डाळीमधील सगळं पाणी आता निथळलेलं आहे. तर आता या भिजलेल्या डाळीमधील अर्धी डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि चाळणीमध्ये जी शिल्लक राहिलेली अर्धी भिजलेली मूग डाळ आहे ती आपण वड्यामध्ये तशीच वापरणार आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेली डाळ आहे ती आपल्याला पाणी न टाकता मिक्सर चालू बंद करत छान ग्राइंड करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मूग डाळ मी ग्राइंड करून घेतली आहे. तुम्ही बघू शकता डाळ छान भिजलेली होती, त्यामुळे डाळ एकदम मस्त अशी ग्राइंड झालेली आहे. आता ग्राइंड केलेली डाळ आहे आपण ज्या ताटामध्ये मसाल्याचं वाटण काढलं होतं त्याच ताटामध्ये काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर भिजलेली शिल्लक राहिलेली मूग डाळ आहे ती सुद्धा आपल्याला या ताटामध्ये काढून घ्यायची. आणि त्यानंतर यामध्ये टाकण्यासाठी इथे मी मध्यम आकाराचे 3 कांदे उभ्या आकारामध्ये कट करून घेतले आहे. तुम्हाला जर वड्यामध्ये कांदा बारीक आवडत असेल तर तुम्ही कांदा बारीक कट करून सुद्धा घेऊ शकता. वड्यामध्ये भरपूर असा कांदा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडासा कट केलेला कोथिंबीर टाकायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला एका छोट्या वाटीने 2 वाट्या मोजून गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि आपले वडे एकदम खुसखुशीत होण्याकरिता यामध्ये आपल्याला त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये 2 चमचे लाल मिर्च पावडर टाकायचे, पाव चमचा हळद आणि चवीनुसार यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर टाकलेले सर्व साहित्य आपल्याला भिजलेल्या मूग डाळीमध्ये हाताने छान मिक्स करून घ्यायचे आहे. सुरुवातीला या पिठामध्ये अजिबात आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. तर या ठिकाणी भिजलेल्या मूग डाळीमध्ये सर्व साहित्य मी हाताने आता छान मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता या मिश्रणाला थोडासा ओलसरपणा आला आहे. तर आता यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं आणि मूग डाळीचं पीठ आपल्याला छान घट्ट मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी वड्याच्या पिठामध्ये अगदी थोडं थोडं पाणी टाकत वड्याचं पीठ मी छान मळून घेतलं आहे. मळलेलं पीठ तुम्ही या ठिकाणी बघू शकता, मस्त घट्ट पीठ मळून घेतले. तर वड्यासाठी आपल्याला असंच पीठ मळून घ्यायचं आहे. तर मळलेल्या वड्याच्या पिठामधून थोडासा गोळा तोडून घ्यायचा आणि हातावर गोल करून असा चपटा करून घ्यायचा आहे. बघू शकता एकदम मस्त वड्याचं पीठ तयार झालं. आता वडा थापण्यासाठी इथे मी एक मेन कापड घेतलं आणि मेन कापडाला थोडंसं तेल लावून घेतलं. वड्याचं पीठ आपल्याला असं हाताने छान गोलाकार शेपमध्ये थापून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम मस्त असा वडा आपला थापला जातोय. वडा तयार झाल्यानंतर आपल्याला या वड्याच्या मध्ये एक होल करून घ्यायचा आहे. बघू शकता एकदम मस्त असा आपला वडा तयार झाला. आता तयार झालेला वडा आपण तेलामध्ये तळून घेऊ. वडा तळण्यासाठी तेल मी गरम करून घेतलं. तयार केलेला वडा तेलामध्ये सोडायचा आणि तेलामध्ये सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि हा वडा आपल्याला मिनिटभर या तेलामध्ये असाच तळू द्यायचा आहे. एका मिनिटानंतर बघू शकता वडा छान तेलावरती तरंगलेला आहे. तर आता या वड्याची साईड बदलून घ्यायची आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला हा वडा मिनिटभर तेलामध्ये तळू द्यायचा आहे. तर एका एका मिनिटांनी आपल्याला या वड्याची साईड बदलत बदलत आपल्याला हा वडा मिडियम आचेवरच छान कुरकुरीत होईपर्यंत तळू द्यायचा आहे. तर या ठिकाणी वड्याची साईड बदलत बदलत वडा मी छान कुरकुरीत होईपर्यंत तेलामध्ये तळून घेतलाय. बघू शकता वड्याला रंगही खूप मस्त आला आणि छान वडा तळून झालेला आहे. तळलेला वडा बाजूला ठेवते आणि दुसरा वडा तेलामध्ये सोडायचा आहे. हा वडा सुद्धा आपल्याला मीडियम आचेवर मिनिटभर तळून घ्यायचा आणि एका मिनिटानंतर हा वडा तेलावरती तरंगला जातो तेव्हा आपल्याला या वड्याची साईड बदलायची आहे. या वड्याची सुद्धा आपल्याला साईड बदलत बदलत हा वडा सुद्धा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी बघू शकता दुसरा सुद्धा वडा एकदम मस्त असा कुरकुरीत तळून झालेला आहे. तर अशाच प्रकारे बाकीच्या पिठाचे सुद्धा आपल्याला वडे तळून घ्यायचे आहे.
तर या ठिकाणी थोडेसे वडे मी तळून घेतलेले आहे आणि तळल्यानंतर या वड्यासोबत खाण्यासाठी हिरव्या मिरच्यासुद्धा तळून घेतलेल्या आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता मूग डाळीचे वडे किती मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत या ठिकाणी तळून झाले आहे. वड्यांना रंगही बघू शकता, खूप मस्त असे आपले मूग डाळीचे वडे तयार झाले आहे. तुम्हाला हा वडा मी तोडून सुद्धा दाखवते, बघू शकता एकदम मस्त कुरकुरीत खुसखुशीत असा आपला मूग डाळीचा वडा तयार झाला आहे. तर माझ्या पद्धतीने असे गरमागरम खुसखुशीत कुरकुरीत मूग डाळीचे वडे पावसाळ्यामध्ये नक्की बनवून बघा. हे वडे खायला खूप छान लागतात. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.